दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत सुट्टीच्या दिवशी बाहेरील कामगारांकडून काम करून घेण्याचा झालेला प्रयत्न आणि याबाबत केलेल्या मागण्यांची पूर्तता होत नसल्याने हमाल मापाडी युनियनतर्फे कामकाज बंद ठेवल्याने शेतकरी वर्गाला याचा मोठा फटका बसलाय. शिरपूर शहर police निरीक्षक कांतीलाल पाटील व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती के डी पाटील यांनी हमाल यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु हमाल यांच्या मागण्यांवर ठाम राहिल्याने त्यांनी आंदोलन सुरू केलंय. पोलिसांनी हमाल संघटनेचे अध्यक्ष डॅनी चांदे यांना ताब्यात घेतले असता हमाल संघटनेच्या सदस्यांनी थेट घोषणा देत police स्टेशन गाठले. डॅनी चांदे यांची तात्काळ सुटका करा अशी मागणी हमाल संघटनेच्या कार्यकर्त्यांनी लावून धरली.
नमस्कार, माझे नाव डॅनी विश्राम चांदे आहे. मी शिरपूर हमाल मापाडी संघटनेच्या युनियन अध्यक्ष आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शिरपूर येथील काम बंद आंदोलन चालू आहे. याच्या थोड्याशा थोडक्यात मी उदाहरण देतो. मी कागदोपत्री व्यवहार सर्व ठिकाणी परिपूर्ण केलेले आहे. तर असे असताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव श वसंत बुवा व बाहेरील इसम इसम गोपाळ रोहिदास थोरात हा बेकायदेशीररित्या आमच्या युनियनमध्ये बाहेरचे बोगस कामगार घेऊन शासकीय रविवार सु रविवारच्या दिवशी सुट्टी असते तर क का कामं करत आहे. त्यावेळी त्या कामानिमित्त आमचे शिरपूरचे व्यापारी बांधव व आमच्या आमच्या युनियन संघटनेमध्ये वादविवाद निर्माण चालू आहेत. तसेच शिरपूरचे सचिव आपले वसंत बुवा हे आमच्यावरती खोट्या नाटक केसेस व तक्रारी करत आहेत. त्यांच्याबद्दल आम्हाला न्याय मिळावा यासाठी आम्ही हे आमच्या धरणे आंदोलन सुरू आहे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही धरणे आंदोलन हे सुरू राहू देणार आहे आणि न्याय भेटल्यावर आम्ही तात्काळ सोडून कामकाज चालू करणार आहे. धन्यवाद.
हमाल बांधवांची आपसात वाद आहेत. मार्केट कमिटी किंवा व्यापारी यांनी कोणतंही त्यांच्यावर बंधन लादलेलं नाही किंवा त्यांना त्रास दिलेला नसताना त्यांनी आपसातला वाद हा मार्केट कमिटीवर रोष काढून त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे.
हमाल मापाडी युनियन अध्यक्ष डॅनी चांदे व सचिव शिवाजी वाळुंजकर यांना दिलेली नोटीस त्वरित मागे घेण्यात यावी, तसेच युनियन सचिव यांना धमकी देणारा गोपाल थोरात याच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यास बाजार समितीच्या आवारात कायमस्वरूपी येण्यास प्रतिबंध करावा अशी मागणी करत बाजार समिती प्रशासन जोपर्यंत मागण्या पूर्ण करण्याचे लेखी पत्र देणार नाही तोपर्यंत कामकाज बंद राहील असा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.